हॅलो.
हॅलो. हां ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
लय दिवस झाला अनुभव घेणं गेलतो का बरं?
आ?
गावाकडे गेलतो का?
नाही ताई, इथेच आहे.
इथंच आहे का?
हो.
हो, काल का परवाच्या दिवशी दादानी टाकली होती मला अनुभव, तुम्ही घेतलेला बघा ते ताईला. ते ताई प्रकट दिन करतात बघा.
हां, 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 हां.
हा हा, त्यांच्या घरी दादा 2 दिवस जाऊन राहतेत.
अर्चना ताई. हां, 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 हां.
हा, दादानी टाकली होती मला.
हां, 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 हां.
हा, कवा अनुभव किती दिवसाचा आहे ते?
<chuckles> किती दिवसाचा आहे म्हणजे?
म्हणजे मी आता तिने दिला का लय दिवस झालं केलेला आहे म्हणजे अनुभव?
हो, तो कधीचा आलेला आहे तो अनुभव.
लय दिवसाचा आहे का?
हां, म्हणजे 2-3 दिवसापूर्वी पोस्ट झाला असेल.
हा,
पण त्यांनी शेअर तर कधीचाच केलेला आहे ताई.
असं आहे का?
हां, कारण आपल्याकडे कसं खूप अनुभव असतात ना ताई, मग आपल्या जवळ-जवळ 1-1 महिन्याने शेअर होतात ना.
हा, मग तवा प्रकट दिनाच्या वेळेस केलेले असतील शेअर.
हो, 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 हो.
प्रकट दिनाच्या त्या दिवशी ताई मला पण खूप अनुभव आला.
हो का? हां, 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 हां. काय आला ते?
हं. ताई आम्ही म्हणजे सामायिक आरती केली ती.
हां, हां, हां.
सगळ्या महिला मिळून 10-12 जणी होतो.
हां, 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 हां.
आमच्या गावात सप्ताह असल्यामुळे आम्ही नाही का एका ताईच्या घरी ठेवली आरती.
बरं, हां.
मंदिरात महादेवाची ठेवत होतो आरती अगोदर आम्ही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, मग प्रकट दिनाच्या दिवशी तर महादेवाच्या मंदिरात कशाला म्हणून कोणाच्या तर घरी ठेवा म्हणून घरी ठेवली.
अच्छा. हां, हां.
मग त्या काकांनी सांगितले होते आम्हाला, प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही आरती करा, सगळ्यांनी शिरा करून आणा, गोड काहीतरी नैवेद्य.
बरोबर, प्रसाद म्हणून. हां.
हा, प्रसाद म्हणून. मग तारक मंत्र घेतलं 11 वेळेस, जपमाळ घेतली आम्ही 11 वेळेस, आरती ती केली.
हं. हं, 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 हं.
मग चौथ्या माळीला ताई माझ्या अंगामध्ये आपण मोठ्या ऊर्जा आली, म्हणजे पूर्ण शरीर असं जड झालं.
हां. अरे! अरे, पहिल्यांदाच झालं ना ताई असं?
हो, पहिल्यांदाच झालं.
हां, हां, हां.
पूर्ण शरीर नाही का माझं असं जडच्या जड, म्हणजे म्हणजे मला कळालं माझ्या शरीरात कोणती तर शक्ती अशी चाललेली.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, शरीर माझं एवढं जड झालं ताई, आणि माझ्या डोळ्यातून अंगाला शार आले आणि डोळ्यातून आपण मग ते अश्रू येऊ लागले.
अगं बाई! हां, हां, हां.
हा, मग आपण चौथ्या माळीला तसं झालं ना, आपण मग त्या मागून मी काय म्हणले, मला ओळखू आलं स्वामी आले म्हणून.
हं. हां, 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 हां.
हं. असं ओळखू आलं. मग मी काय म्हणले, स्वामी महाराज नाही का तुम्ही जवळ हा ते प्रचिती द्या म्हणजे मला काही तर.
हां, हां.
मग प्रचिती द्या म्हणलं नाही का, लास्टच्या माळीला नाही का, लास्टच्या माळीला पण माळ अशी गोल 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 फिरली ते.
हं. ओह!
हा, आणि गोल फिरून तवा पण नाही का पूर्ण अंगामध्ये नाही का माझ्या नाही का असं शरीर माझं पूर्ण जडच्या जड झालं आणि अजून 5 मिनिटं रिकामं झालं.
हं. अरे बापरे! बघा.
हा, आणि तवा पण माझ्या अंगाला नाही का शार आले आणि नाही का पूर्ण आपण मोठ्या डोळ्यातून अश्रू गळू लागले.
हो. आई गं! हां, <chuckles>
हा, मग मला प्रचिती आली, स्वामी आले गडे. म्हणजे मी म्हणले ना स्वामीला मला प्रचिती द्या काय तर तुम्ही माझ्या
हो, बरोबर, बरोबर.
आणि प्रचिती दिली बघा ते.
बघा किती छान ना ताई.
खरंच महाराज येत ते.
हो, हो, हो. खरंच, खरंच.
नाही खरंच आहे अनुभव खूप आहे. आता तर का बायका पण वाढल्यात.
हं.
आम्ही म्हणजे आरती मी गावात घ्यायला सांगितली आहे ना.
हां, हां, हां.
दर शनिवारी घ्यायला ना आम्ही आरती सामायिक.
हो का?
हा, दर शनिवारी 8ची आरती घेता आणि महिन्यातून एक नाही का काकाने सांगितल्यामुळं निवद करतो.
हं. अच्छा.
10:30 10:30ची 10:30ची आरती करतो.
हां, हां, हां. ओह!
हा, तर बायका खूप यायलेता, अनुभव पण यायले.
हं. छान, छान. हं.
तर त्या दिवशी तर असल्यानंतर लय ऊर्जा अंगामध्ये येते बघा. आता उद्या आरती आहे, आता उद्याच आहे, आता उद्या आहे, रात्रभर झोप येत नाही, उद्या स्वामीची आरती आहे, उद्या स्वामीची आरती आहे म्हणून म्हणून.
आई गं! <chuckles>
म्हणजे सकाळची असल्यामुळं धावपळ, शेतातली का कडे यावं लागते, धार काढावं लागते, ते जावं लागते.
बरोबर. हो. खरं आहे, खरं.
हम्म, बरोबर आहे ते ग्रुप.
मी शेअर करते हां ताई.